नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. Artificial दागिन्यांमध्ये पारंपरिक आणि ट्रेंडी असे सगळ्याच प्रकारचे दागिने बघायला मिळतात. सध्या तर महिलांमध्ये पारंपरिक दागिन्यांची खूप क्रेज आहे. लग्न समारंभांना किंवा सणावारांना महिला पारंपरिक दागिने घालणे जास्त पसंत करतात. कानातले, बांगड्या, नेकलेस या दागिन्यांप्रमाणे सध्या मंगळसूत्रामध्ये देखील भरपूर नवनवीन आणि आकर्षक डिझाईन्स बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका नवीन प्रकारचे म्हणजेच mohanmaal mangalsutraचे काही नवीन डिझाईन्स पाहूयात. सध्या अशा प्रकारचे mohanmaal mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहे. या मंगळसूत्राला पारंपरिक आणि ट्रेंडी टच असल्यामुळे हे मंगळसूत्र खूपच आकर्षक आणि मॉडर्न लुक देते. यामध्ये एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी असे अनेक प्रकार सध्या बघायला मिळतात. जर तुम्हाला पारंपरिक लुकचे आणि सध्या फॅशनमध्ये असलेले नवीन पॅटर्नचे असे मंगळसूत्र खरेदी करायचे असेल तर अशा प्रकारचे mohanmaal mangalsutra देखील तुम्ही खरेदी करू शकता. यामध्ये अशा प्रकारचे फॅन्सी आणि ट्रेंडी लुकचे मंगळसूत्र देखील बघायला मिळतात. डेली वेअरसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे ट्रेंडी आणि फॅन्सी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. mohanmaal mangalsuत्रांमध्ये सध्या अशा प्रकारचे तीन पदरी मंगळसूत्र पॅटर्न तर खूपच ट्रेंडिंग आहेत. जर तुम्हाला थोडे हेवी आणि उठावदार मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर अशा प्रकारचे तीन पदरी मंगळसूत्र तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.